मुरगूडचे माजी नगराध्यक्ष आणि बिद्री सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक प्रवीणसिंह पाटील हे आपल्या कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. मंगळवार 7 ऑक्टोबर रोजी मुंबईतील भाजप कार्यालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, खासदार dhananjay mahadik, नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रवेश सोहळा होणार आहे, असं प्रवीणसिंह पाटील यांनी सांगितलं. यावेळी झालेल्या मेळाव्यात पाटील यांनी नामदार मुश्रीफ यांच्या कार्यपद्धतीवर टीका केली. मुरगुडमध्ये आज प्रवीणसिंह पाटील यांच्या कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. यावेळी भाजपमध्ये प्रवेश करण्याच्या निर्णयावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. बैठकीनंतर बोलताना प्रवीणसिंह पाटील यांनी पक्षप्रवेशाबाबत माहिती दिली. मंगळवारी 7 ऑक्टोबरला मुंबईमध्ये आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, खासदार dhananjay mahadik, नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांसह प्रवेश करणार आहोत, असं सांगत प्रवीणसिंह पाटील यांनी नामदार मुश्रीफ यांच्या कार्यपद्धतीवर टीकास्त्र सोडलं. गेल्या 20 वर्षांपासून नामदार हसन मुश्रीफ यांच्यासोबत राहिलो, स्वतःच्या भावाला सोडून त्यांच्या पाठीशी उभा राहिलो, पण त्यांनी माझी आणि माझ्या कार्यकर्त्यांची नेहमीच कोंडी केली. गरज सरो वैद्य मरो अशा पद्धतीनं माझा वापर करून घेतला. या गोष्टीमुळं कार्यकर्त्यांमध्ये असंतोष निर्माण झाला आणि आम्ही एकमुखानं भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. आपली राजकीय वाटचाल रोखल्यामुळं हा निर्णय घेणं भाग पडल्याचं पाटील यांनी सांगितलं.
मी माझ्या कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये BJPमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. गेली 20 वर्ष मी आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या बरोबर निष्ठेनं एकनिष्ठेनं काम केलेलं आहे. माझ्या भावाच्या विरोधात जाऊन कुठल्याही प्रकारची निष्ठेला तडा न जाता मी सातत्यानं त्यांच्याबरोबर काम करत राहिलो. परंतु गावोगावी माझ्या ज्या ज्या गावामध्ये कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना स्थानिकच्या मुश्रीफ साहेबांच्या कार्यकर्त्यांच्याकडून सातत्यानं त्रास होऊ लागला. मग शेवटी कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव मला हा निर्णय घ्यावा लागला.
दरम्यान पाटील यांच्या भाजप प्रवेशामुळे कागल, भुदरगड आणि राधानगरी तालुक्यातील राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल होणार असून त्यांच्या प्रवेशामुळे भाजपला ग्रामीण भागात बळ मिळेल अशी चर्चा आहे. यावेळी सुधीर सावर्डेकर, सुरेश लंबे, अमर कांबळे, संपत कोळी, संभाजी गायकवाड, दिग्विजय पाटील, सत्यजित पाटील, कृष्णात कापसे, शिवाजी पाटील, मारुती कांबळे, संजय भारमल, अरुण पाटील, सुधीर मसवेकर, विनायक मोरबाळे उपस्थित होते.